नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक आपले फॉलोअर्स आहेत, आपल्या व्हिडिओला लाईक करतात, फॉलो करतात, दर दिवस कमेंट करतात. पुण्याचे आहेत अमजद शेख म्हणून. त्यांनी काल मला फोन केला, पण रात्री मी लेट झालो आणि एक वाजले मला घरी पोचायला. पुन्हा सकाळी त्यांनी मला फोन केला तर ट्रेनमध्ये होतो मी. त्यांना म्हटलं मी उतरलो ना घाटकोपरला, मग फोन करतो. तर मी फोन केल्यानंतर त्यांनी मला अशी समस्या सांगितली की ह्याचं निवारण तुम्ही कसं करणार. त्यांची समस्या असं आहे, कुठे पण ड्रायव्हर वगैरे कामाला असतात मालकाकडे ना, तर मालक ना काही आणायला ना पैसे देतो, काय घरातलं सामान वगैरे काही जे पण काय पैसे देतो ना, तर ड्रायव्हर हा जातो आणि घेऊन येतो आणि जो काय हिसाब आहे ना तो देऊन टाकतो. पण कधी कधी मिसअंडरस्टँडिंग म्हणा किंवा पैशाचा घोळ झाला असेल शंभर पाचशे रुपयाचा, तर ज्यावेळेला त्यांनी सामान आणून त्यांनी रिटर्न केले पैसे, त्यामध्ये मॅडम बोलले की पाचशे रुपये याच्यात कमी आहे. तो बोलला की मी माझे बरोबर पैसे दिलेत. मग मॅडमकडून चुकी झाली का त्यांच्याकडून, पण ते जे अमजद भाई आहेत ते बोलतात की मी पूर्ण पैसे दिले, मी खात्रीशीर सांगतो. म्हणजे पूर्ण पैसे दिले, त्याच्यामुळं काय झालं की त्यांच्यात ते थोडंसं झाले वादविवाद. म्हणजे वादविवाद नाही, तुम ऐसा करते हो, तुम फिर पहले भी हमारे पास था वैसा ही हो गया था, एक जन ने ऐसा ही पैसा गया था. तर माझं काय मत आहे की कुणाला कंपॅरिझन करू नका. पहिल्याने केलं म्हणून हा ड्रायव्हर करेल हे शक्य नाही. ड्रायव्हर ड्रायव्हरच्या जागे बरोबर आहे. मालकाने थोडं ड्रायव्हरवर विश्वास ठेवला पाहिजे, असतोच मालकाचा. आणि ड्रायव्हर पण कधी बेमानी करणार नाही. ड्रायव्हर असा माणूस आहे ना, गाडीमध्ये दहा रुपये जरी पडले ना तो उचलणार नाही, कधी उचलणार नाही. शंभरात एखादी घटना घडली असेल आणि ड्रायव्हर खाणारा जर पिणारा जरी असेल तर तो वेळे काळेला ना तर साहेबाकडे पैसे मागून घेईल ॲडव्हान्स, मला हजार पाचशे द्या, पण दहा रुपये सुद्धा ना ते साहेबाची उचलणार नाही. झाला असेल मिसअंडरस्टँडिंग, पण या गोष्टी समजदारीपणाने घेतल्या आणि ड्रायव्हरवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. तो एवढी तीस चाळीस लाखाची गाडी चालवतो, तुमचा त्याच्या विश्वास आहे म्हटल्यानंतर तो सुद्धा त्या गाडीवर त्याचा परिवार चालतो, त्याची मुलं बायका मुलं पोट भरतात तुमच्या गाडीवर. तर कधीही ड्रायव्हरना दगाबाजी करणार, एखादी घटना घडली ना तर सगळेच असे होत नाहीत. तर हे कधीतरी होतं असं, पण झालं असं तर मी त्यांना सरळ सांगितलं की जर ड्रायव्हरवर विश्वास जर नसेल ना तर हे चुकीचं आहे. तर त्यांनी सहज त्या मॅडमला बोलला की की अगर आपका विश्वास नहीं ना तो मुझे आप कुछ सामान लाने को मत बोलो, पैसा मुझे मत दो. तर ते सुद्धा त्यांना वाईट वाटलं. विचार करा, ते सुद्धा त्या मॅडमला वाईट, आप ऐसा कैसा बोलताय. म्हणजे दोन्हीकडे कात्रीत सापडला बिचारा तो.
तर अशा घटना घडतात. तुमच्याबरोबर कधी अशी घटना घडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.